तर हे तर झालं नर्सरीबद्दल, पण आता कांदा बीज प्रक्रियेबद्दल बोलूया थोडंसं. म्हणजे कांदा बीज प्रक्रियेमध्ये काय काय काळजी घ्यायला पाहिजे, कुठले उत्पादनं वापरले पाहिजे. बरेचसे शेतकरी करतात का बीज प्रक्रिया, तर त्याचे फायदे काय आहेत किंवा कुठल्या उत्पादनांबद्दल आपण सजेस्ट कराल?
ओके. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कांद्याची किंवा इतर कुठल्याही पिकाची जी काही सीड्स असतात किंवा बिया असतात त्यांची प्रक्रिया किंवा सीड ट्रीटमेंट ही 100% झालीच पाहिजे, ते आम्ही रिकमेंड करतो. आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक रासायनिक असते, एक जैविक असते आणि कॉम्बिनेशनमध्ये देखील असतं. तर मी रासायनिकमध्ये तर बेसिकली सगळ्यांना माहितीच असतं, एखादं बेसिक बुरशीनाशक घेतलं जातं आणि ते चोळून लगेच त्याचं प्लांटेशन केलं जातं, ती बेसिक आहे. पण जास्त फायदेशीर आणि शेवटपर्यंत पिकाला मदत करणारी जी सीड ट्रीटमेंट आहे ती आहे जैविक. मग आता जैविकमध्ये काय काय, तर जैविकमध्ये समजा एकरी आपल्याला 3 ते 4 किलो बियाणं आपल्याला वापरायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला 20 मिली स्ट्रायगो ट्रीट हे उत्पादन घ्यायचं आहे की जे अमेरिकेहून आयात केलेलं उत्पादन आहे. रूट एक्झोरेटचं कॉम्बिनेशन जे आहे की ते जीवाणूंसाठी मदत करतं आणि त्यामध्ये पॅराफर्टचं ट्रिविडी जे ट्रायकोडर्मा विरिडे आणि हर्जानियमचं कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट आहे, तर ते 50 ग्रॅम घ्यायचं आहे. 40 ते 50 ग्रॅम आपण ते आणि हे घेऊन थोडंसं पाणी तयार करून त्याच्यामध्ये हे सीड टाकायचे आहे आणि 15-20 मिनिटं भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर काढून ते सावलीत ठेवायचे आहे आणि ते वाळले थोडेसे तर त्यानंतर त्याचं आपल्याला ट्रान्सप्लांटेशन करायचं आहे. आता का बरं करायचं? जेव्हा एखादा सीड आपण प्लांटेशन करतो तर सेम स्टेजला त्याला रूट्स पण येतात आणि शूट्स पण येतात, मग त्याची ती अशी वाढ चालू असते. आणि ही अशी वाढ चालू असताना जर त्याला तिथे ट्रायकोडर्मा असेल तर ट्रायकोडर्मा काय काम करते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ट्रायकोडर्मा ही मुळांसोबतच तिथे पूर्ण परिसरात त्या बेडमध्ये किंवा त्या जमिनीत वाढत असते. मग अशा वेळेस जे शत्रुबुरशा आहेत किंवा निमॅटोड आहेत ते जर तिथे ट्रॅव्हल करून येत असतील किंवा मुळ्यांवर इजा करत असतील, मुळ्यांच्या आत शिरत असतील, तर मुळ्यांना कोटिंग करायचं काम म्हणजे एक प्रकारे संरक्षण कवच हे मुळ्यांचं ट्रायकोडर्मा बनून राहते. आणि ट्रीटचं का बरं करायचं आहे तर पूर्ण पिकाला जी काही आजूबाजूची आपण दिलेली खतं आहेत किंवा जे न्यूट्रिएंट्स आहेत, म्हणजे पिकाला थोडक्यात एक प्रकारे सूक्ष्मजीवांची उपलब्धता तिथे करून देणं, अवेलेबिलिटी करून देणं आणि त्याद्वारे अन्नद्रव्य उपलब्ध करून पिकाचे पोषण करण्याचं काम आपल्याला ट्रीटमुळे मदत होत असते. मग त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये ट्रीट आणि ट्रिविडी या दोनच उत्पादनांचा वापर करायचा आहे की जे खूप कमी खर्चात आपल्याला एकरी माझ्या मते आपल्याला 200-250 वर खर्च येणार नाही एकरी सीडसाठी, एवढाच आपल्याला फक्त खर्च करायचा आहे आणि त्याचा आपल्याला फायदा पुढे होणार आहे.